Shri Swami Samarth मैत्रिणींनो, welcome to my channel Graceful Corner with Dipa. I hope की तुम्ही सर्वजण मस्त असाल आणि कायम असेच मस्त राहा, हसत राहा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर या व्हिडिओतून मी माझं प्रमाण सांगते, मी इडली कशी बनवते की ज्याने ती इडली थंडीतही मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार छान अशी इडली तयार होते. तर थंडीत बरेचदा हा प्रॉब्लेम होतो, पीठ भिजत नाही. तर बघूया मी इथं काय केलेलं आहे. एक माझं फुलपात्र आहे आणि 4 वाट्या रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. याने इडली खूप छान फुगते, म्हणजे असा माझा अनुभव आहे. आणि त्याच फुलपात्राने एक वाटीभर मी उडदाची डाळ घेतली आहे. हे बघा, याच्यामध्ये थोडंसं काळसर डोळ दिसते, आमच्याकडं डोळ म्हणतात त्याला. तर ही माझ्या घरच्या शेतातली म्हणजे डाळ आहे, तर त्यामुळं तशी आहे. ते निवडूनही आता ते तेवढंसं राहिलेलं आहे, तर ते भिजून चोळल्यानंतर ते निघून जातं दुसऱ्या दिवशी स्वच्छ धुताना. आणि शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्याचा किंवा त्या घरात सून म्हणून गेलेल्याचा एक वेगळंच सुख आहे नाही का हे. आणि मला असं वाटतं की जे शेतकऱ्यांची मुले आहेत त्यांची खरं तर ही खरी श्रीमंती की त्यांच्याकडे बऱ्याचशा गोष्टी हे माझ्या शेतातून आले, ते माझ्या शेतातून आले असं असतं. तर बघा, ही डाळ मी माझ्या शेतातून आणलेली आहे, तर त्यामुळे ह्यात थोडंसं काळं डोळ आहे. दुकानातून आपण आणतो ते अगदी पांढरी शुभ्र असते आणि असे ना तेही चांगलीच असते, पण म्हणजे हे सांगण्याचा उद्देश असा की याच्यामध्ये ते जे काळं डोळ आहे ना ते भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी डाळ धुतली की निघून जाईल. तर अशा पद्धतीने मी 4 वाट्या तांदूळ आणि त्याच वाटीने एक वाटी उडदाची डाळ अशी भिजत घातलेली अगदी व्यवस्थित. तर इथं बघा, मी अजून एक गोष्ट, एक सिक्रेट इन्ग्रेडियंट ह्याच्यामध्ये ॲड करते, ज्याने पीठ चांगलं थंडीतही आंबण्यास मदत होती आहे. तर मी आता तांदळामध्ये तांदूळ एकदम व्यवस्थित भिजतील अशा पद्धतीने पाणी ओतून आता हे झाकण घालून दोन्ही एका साईडला ठेवते. आता ह्या काही मेथ्या आहेत, अगेन ह्या पण माझ्या शेतातल्या मेथ्या आहेत. तर चमचाभर मेथ्या मी स्वच्छ धुवून तांदळामध्ये तांदळासोबतच भिजत घालून ठेवून देते आहे, ज्याच्यामुळे की एकतर मेथी खाल्लेली पण चांगली असते आणि ती अशी खाल्ली जात नाही. तर मग मी कधी कधी प्रिफर करते की थोडीशी फोडणीत टाकेन किंवा असं इडली बनवताना त्याच्यामध्ये टाकेन. मी म्हणते की त्याची थोडीशी पावडर करून पण ठेवूया, पण आता सध्या तरी एवढंच करते. तर आता बघा, 4-5 तासानंतर माझे चांगले डाळ आणि तांदूळही भिजून झाले होते. तर मग मी आता ते वाटून घेते मिक्सरला. मग सुरुवातीला मी डाळ वाटून घेते, म्हणजे त्याचा जो चिकटपणा आहे तो तांदूळ वाटल्यानंतर कमी होऊन जाईल. आणि अशा प्रकारे ते भांडं पण अगदी क्लीन करायला सोपं होतं, त्यामुळे मी प्रिफर करते दरवेळी की पहिले डाळ वाटेन. आता माझं डाळ तांदूळ दोन्ही वाटून झालेलं आहे. मी ते अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. दोन्ही पिठाचं मस्त एकजीव ते मिश्रण झालं की ते आता आपण आंबण्यासाठी ठेवतो आहे. त्याआधी अगेन एक ट्रिक यूज करायची आपल्याला पीठ आंबण्यासाठी.
म्हणजे बेकिंग सोडा घातला तरी चालतो, पण मी शक्यतो टाळते घालायचं त्याऐवजी. आणि माझ्याकडे वेळ असतो, मला ओव्हरनाईट हे सोडायचं, त्यामुळं पीठ आंबून चांगलं तयार होईल. पण आता जसं थंडी चालू आहे तर त्यासाठी एक तर मी मेथी ॲड केली आहे आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे मी आता त्या पिठामध्ये हिरवी मिरची ठेवणार आहे. आणि अशी हिरवी मिरची ठेवल्यानंतर त्याच्यावरती झाकण घालून मी असा एक स्वच्छ सुती कपडा त्याच्यावरती ठेवते. त्याच्यावरती अजून एक दोन नॅपकिन आपण टाकू शकतो जे आपण किचनमध्ये वापरतो, पण अगदी ते स्वच्छ असले पाहिजेत. असे नॅपकिन्स शक्यतो प्रिफर करायचे की सुती कपडे वापरायचे आहेत. आणि असे एक दोन घड्या ठेवल्यानंतर त्याला एखाद्या उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून रात्रभर पीठ मस्त फुगून तयार होईल. तर आता मी हे ठेवून देते. आता याला बघूया उद्या सकाळी. आता बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी हे दोन कपडे मी काढली आहेत त्याच्यावरचे. आणि बघा, बघू शकताय तुम्ही, रात्री भिजत घालताना पीठ अगदी थोडंसं होतं आणि आता हे पीठ आंबल्यामुळं अगदी मस्त छान असं पीठ फुगून तयार आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पिठाची कन्सिस्टन्सी किती छान प्रकारे पीठ भिजलेलं आहे. आणि आंबून अगदी पातेलं भरपूर अर्ध्याच्या बरंच वरती आले, जवळपास भरायलाच आले ते पातेलं. आणि जेव्हा आपण भिजत घातलेलं तेव्हा अगदी कमी पीठ होतं ते. आणि आता सुट्टी होती तर हा मुलांचा उत्साह, त्यांना आता इडलीच्या भांड्यामध्ये पीठ टाकायचं होतं. मग आता त्याच्यासाठी माझी जॉईंट फॅमिली तर त्याच्यासाठी आता त्यांचे नंबर लागले होते इडलीच्या त्या प्लेटमध्ये पीठ टाकण्यासाठी. तर त्याला सांगितलेलं जपून टाक, तर तो अगदी काळजी घेऊन टाकत होता, तरीही त्याच्याकडून इथं थोडंसं पीठ सांडलं. हां, आणि अशा प्रकारे आमच्या इडलीच्या सगळ्या प्लेट्स भरून झालेल्या होत्या. आणि आता आम्ही इडली स्टीम करायला ठेवणार होतो. त्यासाठी वरती इडलीचं पात्र अगोदरच ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबू टाकून पाणी ओतून ठेवलेलं होतं. तर आता ते पाणी उकळलंच असेल, बरोबर. तर आता हे पाणी छान मस्त उकळी फुटलेली आहे, त्याला वाफ तयार झालेली आहे. आणि आता त्याच्यावरती एकानंतर एक अशा मी इडलीच्या प्लेट्स ठेवून घेत आहे. आणि आता 10 मिनटासाठी मस्त स्टीम करायला ठेवायची आहे इडली. झाली, अशा प्रकारे माझी इडली करून झालेली आहे स्टीम करून. आणि बघू शकता एक मस्त एकदम जाळीदार फुगलेली आहे इडली. आणि ह्या प्लेटा मुलांनी भरल्यामुळं त्यांनी भरतानाच अगदी कमी कमी थोडंसं भरलेलं होतं घाबरत घाबरत, तर त्यात तेवढ्या डोंब फुगलेले नाहीत, पण एक नंबर जाळी पडलेली आणि खूप सुंदर झाली होती माझी इडली. तर बघू शकता एकदम स्पॉन्जी अशी इडली आहे. आता मी एक इडली तोडूनही त्याचं टेक्स्चर तुम्हाला दाखवते. तर बघा, जवळ कॅमेऱ्याच्या अगदी नेल्यानंतर ना मागच्या बाजूने पण अगदी जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे. चला आता ही इडली तुम्हाला मी तोडून दाखवते, मधून कट करून. तर बघू शकताय तुम्ही, हां बघा तुम्ही, एकदम जाळीदार आणि मस्त अशी फुगलेली इडली आहे. त्याचं टेक्स्चर पण बघताय तुम्ही, अशी ती स्पॉन्जी झालेली आहे. ॲक्च्युली मला माझी चटणी आणि सांबारची रेसिपी पण शेअर करायची होती, पण हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करेन. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.